मुंबईमधील साखळी बॉम्बस्फोटमधील प्रमुख आरोपी अबू सालेम यास आज पुन्हा मध्यवर्ती कारागृहात आणले. 3 दिवसांपूर्वी नाशिक रोड कारागृहातून रेल्वेनं दिल्ली येथे घेऊन गेले होते. यावेळी नाशिक रोड कारागृह ते रेल्वे स्थानक दरम्यान मोठा बंदोबस्त लावण्यात आला होता. मुंबईमध्ये 1993 साली झालेल्या साखळी बॉम्बस्फोट झाले होते. अनेक निष्पाप लोक यात मृत्युमुखी पडले होते. या घटनेनं सर्व देश हादरला होता. मुंबई पोलिसांनी यातील प्रमुख आरोपी अबू सालेमला शोधून काढले. तपासात हाच या बॉम्बस्फोटाचा प्रमुख आरोपी असल्याचं निष्पन्न झालं. त्याचबरोबर मुंबईमधील सिनेसृष्टीतील मोठमोठ्या कलाकारांना, दिग्दर्शकांना धमक्या देऊन खंडणी उकळत असे. यात अनेक लोकांना त्याने जीवे ठार मारल्यानं त्यावर गुन्हे आहेत. यातील मुंबई बॉम्बस्फोटमध्ये आणि इतर गुन्ह्यात न्यायालयानं त्यास कठोर शिक्षा सुनावली आहे, तर काही गुन्हे हे न्यायप्रविष्ट आहेत. यापूर्वी तो तळोजा कारागृहात होता. त्यास काही दिवसांपूर्वी नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात हलविण्यात आले होते. 4 दिवसांपूर्वी दिल्ली येथे न्यायालयीन कामकाजासाठी पोलीस बंदोबस्तात नाशिक रोड रेल्वे स्थानकावरून दिल्ली येथे नेण्यात आले होते. दिल्ली येथील न्यायालयाचं कामकाज संपताच रेल्वेनं मनमाड येथे आणण्यात आलं. त्यानंतर मनमाड ते नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहापर्यंत बाय रोड पोलीस बंदोबस्तात आणण्यात आले.